बऱ्याचदा आपण म्हणतो की तांदूळ चणा डाळीचा dhokla घशात अडकतो किंवा मऊ होत नाही किंवा लाल पडतो. तर मी आज तुम्हाला दाखवते अशी एक परफेक्ट तांदूळ चणा डाळीचा dhokla जो होईल एकदम हलका आणि मऊ. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Asal Marathi Rasoiमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीने पण अगदी सोपी अशी चणाडाळ तांदळाच्या ढोकळ्याची रेसिपी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 वाटे रेशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे. याला छान मिक्स करून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि याला 7 ते 8 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. नंतर याला आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. मी या प्रमाणासाठी 2 वाट्या दही घेतलेलं आहे यामध्ये घालायसाठी. तर आपल्याला थोडं थोडं दही घालून याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. एकदम असं बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 1 चम्मच जिरं घेतलेलं आहे आणि 1 चम्मच साखर घेतलेली आहे. हे पण याच्यासोबत ग्राइंड करून घेत आहे. आणि यामध्येच आपल्याला बॅटरमध्ये मिक्स करायचं आहे ढोकळ्याच्या. आता यामध्ये आपल्याला हळद टाकून छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हळद छान मिक्स झाली पाहिजे आपल्या बॅटरमध्ये पूर्ण. आणि यामध्येच आपल्याला आता मीठ, चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं आहे. छान अशी हळद मिक्स झाली पाहिजे आपली पूर्ण बॅटरमध्ये, तर छान फेटून घ्यायचं आपल्याला. आपल्याला आता हे मिश्रण असंच ठेवायचं आहे 6 ते 7 ताससाठी, म्हणजे ते छान फर्मेंट होणार. तर आता आपलं हे 7 ते 8 तास झालेले आहेत. आता आपल्याला ज्या भांड्यामध्ये dhokla करायचा आहे त्याला छान तेल लावून घ्यायचं आहे. आपल्याला सोडा वेळेवरती टाकायचा आहे, म्हणून ज्या मिश्रणमध्ये जेवढं आता आपल्याला dhokla बनवायचा आहे त्याच मिश्रणमध्ये सोडा टाकायचा आहे. तर मी इथे अर्धा चम्मचपेक्षा कमी सोडा टाकते आहे आणि सोडा छान आपल्याला फेटून घ्यायचा आहे एकाच दिशेने 2 ते 3 मिनिट छान फेटून घ्यायचं आहे. जेवढं आपण जास्ती फेटणार तेवढं ते मिश्रण छान फुलणार. तर आपल्याला सोडा छान फेटून घ्यायचा आहे. आता आपल्याला ते बॅटर त्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि मी इथे कुकरमध्ये लावते आहे, तुम्ही कढईमध्ये पण लावू शकता. फक्त कुकरमध्ये लावताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला कुकरची सिट्टी नाही लावायची आहे आणि आपल्याला हे 15 ते 20 मिनिटं आपल्याला कुकरमध्ये हे शिजवायचं आहे. तर बघा आपला dhokla किती छान फुगलेला आहे. गार झाल्यानंतरच आपल्याला कट करायचं आहे. जर आपण गरम याच्यामध्येच कट केलं तर हे होणार नाही आणि तुटून जाणार आपला dhokla. तर मी इथे आता कोथिंबीर कट करून टाकलेली आहे आणि ते आपल्याला तडका द्यायचा आहे, तेल आणि मोहरीचा तडका द्यायचा आहे याला.
तर बघा किती छान आपला dhokla झालेला आहे, एकदम spongy dhokla झालेला आहे. तर तुम्ही अशा प्रकारे करून बघा, तुमचा dhokla कधीच घशात अटकणार नाही, लाल नाही पडणार आणि छान मऊ पण होणार. तर कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी वाटली. तर जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.